सरपंच मंगेश भाऊ साबळे यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आपल्या जीवाची बाजी लावत आहे हा शेतकऱ्याचा वाघ. तर या निर्लज्ज सरकारला अजिबात यायला नाही जाग. या झालेल्या प्रचंड अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याने रात्रंदिवस कबाड कष्ट करून पिकवलेल्या मालाचे सारे हाल झाले. अक्षरशः शेतकऱ्याच्या मुक्या जनावरांना शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत आलं मरण. आणि सरकारने शेतकऱ्याला कितीही भरपाई दिली तरी शेतकऱ्याला ती पुरणार नाही. पण तरीसुद्धा या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी सरपंच मंगेश भाऊ साबळे यांनी उपोषण सुरू केलं. आणि सरपंच मंगेश भाऊ साबळे लढत नाही आहे कुणा एका जातीसाठी, तर सरपंच मंगेश भाऊ साबळे लढत आहे फक्त शेतकऱ्याच्या मातीसाठी. सरपंच मंगेश भाऊ साबळे यांच्या पाठीमागे जात पात न बघता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. हा एका विशिष्ट जातीचा आहे म्हणून आता काढू नका पळ, त्यांना साथ द्या, तेव्हा त्यांना लढण्यात आणखीन येईन बळ. विचार करायची गोष्ट आहे भावांनो, आपल्या शेतकरी बापासाठी मंगेश भाऊ साबळे रक्त जाळत आहे. अहो, अन्नाचा कण नाही आहे सहा दिवसापासून त्यांच्या पोटात आणि हे निर्लज्ज सरकार पंची पकवान खात बसले ताटात. विचार करा भावांनो, साधा आपण एक दिवस कधी जेवलो नाही तर आपल्या शरीराला किती वेदना होत्यात. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, सहा दिवसापासून हा माणूस आमरण उपोषण करतोय. अहो, अन्नाचा कण नाही हो पोटात, काय म्हणत असेल त्यांचा जीव. तरी या झोपलेल्या निर्लज्ज प्रशासनाला कशी यायला नाही कीव. हा आपला कृषीप्रधान देश, तरीसुद्धा शेतकऱ्याला त्याच्या न्याय हक्कासाठी जीवाची बाजी लावा लागत आहे. आज कृषीप्रधान देश म्हणायची सुद्धा आता या देशाला वाटत आहे लाज. मायबाप सरकार, हात जोडून नम्र विनंती आहे, शेतकऱ्याच्या पोराची, शेतकऱ्याच्या त्यागाची थोडी तरी जाणीव धरा आणि शेतकऱ्याचे प्रचंड हाल पाहून, त्यांच्या वेदना पाहून ओला दुष्काळ जाहीर करा.